अजित पवारांची अडचण वाढली. आताची सर्वात मोठी बातमी, हा माजी आमदार लोकसभा निवडणूक लढवणार. देशातील सर्वच पक्ष लोकसभा निवडणुकीच्या तयारीत व्यस्त आहेत. काही पक्ष संभाव्य उमेदवारांची चाचपणी करत आहेत. अशातच बारामती लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे नाव ठरले आहे. सुप्रिया सुळे बारामतीतून निवडणूक लढणार असं म्हटलं जात आहे. त्यांच्या विरोधात एनडीएकडून आता उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवले जाण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्यांच्या नावाची घोषणा अद्याप झालेली नाही. अशातच आता अजित पवारांच्या अडचणीत वाढ झाली आहे. महायुतीतील एका माजी आमदाराने बारामतीतून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारेंनी मोठी घोषणा केली आहे. महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात बोलताना शिवतारे म्हणाले, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्या विरोधात मी बारामती लोकसभा निवडणूक लढणार आहे. 5,80,000 मतदार पवार कुटुंबियांच्या विरोधात आहेत. त्यांच्यासाठी फक्त मीच पर्याय आहे. अजित पवारांच्या प्रवृत्तीविरोधात आणि सुप्रिया सुळेंनी 15 वर्ष काहीच काम केलं नाही, म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात उभा असेन, असंही शिवतारेंनी यावेळी म्हटलं आहे. विजय शिवतारे यांना कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार असा प्रश्न विचारण्यात आला होता. यावर बोलताना शिवतारेंनी सांगितलं की चिन्ह कोणतं असेल हे अद्याप अस्पष्ट आहे, पण आगामी लोकसभा निवडणूक लढवणार यावर मी ठाम आहे आणि या संदर्भात मी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेणार आहे. दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी भरसभेत विजय शिवतारेंचा पराभव केला होता. त्यामुळे तेव्हापासून पवार आणि शिवतारे यांच्यात राजकीय वैर आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट अजित पवारांना की शरद पवारांना याबद्दल देखील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.